हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तुरटीचा अजिबात वापर न करता पांढरे शुभ्र होणारे बटाटा चिप्स कसे बनवायचे ते. तर बघा, सध्या उन्हाळा चालू आहे आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी तुम्हाला उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी दाखवणार आहे. तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी काल मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आज उन्हाळी वाळवणामधील मी दुसरी रेसिपी करते, ती म्हणजे बटाटा चिप्स. तर आज मी 2 किलोचे बटाटा चिप्स करणार आहे बघा. तर तुम्ही बघू शकता इथं मी मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर कधीही बटाटा चिप्स करण्यासाठी अगदी मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे आणि अगदी कडक असलेले बटाटे घ्यायचे बघा, त्यामुळं आपल्याला चिप्स व्यवस्थित पाडता येतात. तर बघा, इथं मी पहिल्यांदा या बटाट्यावरची साल काढून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल म्हणजे जर अशा पद्धतीने साल व्यवस्थित निघत नसेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिटांसाठी बटाटे पाण्यात भिजवून ठेवू शकता आणि त्यानंतर यावरची साल काढून घेऊ शकता. पण बघा, मी बटाटे न भिजवता अशा पद्धतीने यावरची सगळी साल काढून घेणार आहे. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला हा बटाटा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण जर बटाटा असाच ठेवला तर काय होतं, बटाटा काळा पडू शकतो आणि त्यामुळे आपले चिप्ससुद्धा काळे पडतात. त्यामुळे बटाट्यावरची साल काढून घेतल्यानंतर आपल्याला बटाटा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळ्या बटाट्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि बटाटे मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते बघा. म्हणजे साल काढून हे बटाटे छान पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. तर आता आपल्याला याचे चिप्स पाडून घ्यायचे. चिप्स पाडून घेण्यासाठी इथे मी एक मोठं ताट घेतले, त्यामध्ये मी ही चिप्सची खिसणी घेतलेली आहे आणि याचे मी बघा हलक्या हाताने बटाटा चिप्स पाडून घेणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला खिसणी अगदी हलकीशी आडवी करून घ्यायची आणि चिप्स पाडताना बघा अगदी हलक्या हाताने पाडून घ्यायचे. म्हणजे एकदा जर बघा हात असा पुढच्या साईडला घेतला तर हात आपल्याला परत उलट्या साईडने वळवायचा नाही, नाहीतर काय होतं आपले बटाटा चिप्स तुटू शकतात. तर तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने बटाटा चिप्स पाडून घेतलेले आहेत. मस्त असे चिप्स पाडून तयार आहेत, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाहीत बघा. आता हे पाडून घेतलेले चिप्ससुद्धा इथं मी एक मोठ्या आकाराचं टोप घेतलेलं आहे, त्यामध्ये भरपूर पाणी घेतलंय, त्या पाण्यामध्ये हे चिप्स पाडून घेतेय. तुम्हाला हवं असेल तर आपण चिप्स पाडताना जी खाली ताटली घेतलेली आहे म्हणजे जी प्लेट घेतली आहे त्यामध्ये तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता, पण माझ्याकडे छोटी ताटली आहे त्यामुळं मी अशा पद्धतीने चिप्स पाडून घेते आणि एका टोपल्यामध्ये बघा हे चिप्स काढून घेते मी. तर तुम्ही बघू शकता जास्त पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे चिप्स पाडून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी राहिलेले सगळे चिप्स पाडून घेणार आहे बघा. आणि हे सगळे चिप्स मी एका मोठ्या टोपल्यामध्ये म्हणजे मोठ्या टपमध्ये काढून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने बघू शकताय इथं मी सगळे चिप्स पाडून घेतलेले आहेत आणि हे चिप्स मी पाण्यामध्ये टाकून घेतलेत. इथं पाणी बघा चिप्सच्या वरतीपर्यंत पाणी आले. या पाण्यामध्ये आता मी हाताने छान असं चोळून हे चिप्स स्वच्छ असे धुवून घेणार आहे. त्यानंतर मी इथं दुसरं एक मोठं भांडं घेतले, त्यामध्ये हे चिप्स काढून घेणार आहे. तर चिप्समधील बघा पाणी काढून घेण्यासाठी त्याच टपमधील पाणी काढून त्याच टपमध्ये चिप्स ठेवून वरतून पाणी टाकायचं नाही. तर बघा मी दोन भांडे घेतलेत आणि दोन्ही भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ज्या भांड्यात चिप्स होतं त्यातलं चिप्स काढून मी दुसरे जे पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये मी हाताने उपसून चिप्स काढून घेतलेत. त्यानंतर परत एकदा मी दुसरं पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये मी परत एकदा हे चिप्स छान असे हाताने उपसून घेते आणि छान स्वच्छ धुण्यासाठी ठेवलेत. बघा इथं अशाच पद्धतीने मी 3 ते 4 वेळा पाणी बदलून चिप्स छान असे स्वच्छ धुवून घेतलेत. तर मी परत परत 3 ते 4 वेळा हे चिप्स पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतले त्यासाठी सांगते, कारण काय होतं 3 ते 4 वेळा पाणी बदलून चिप्स स्वच्छ धुवून घेतल्यामुळं काय होतं बघा त्यामधला सगळा स्टार्च निघून जातो आणि आपले चिप्स पांढरे शुभ्र होतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे चिप्स मी बनवून घेतलेले आहेत. आता यावरती एक छोटासा कपडा झाकून बघा मी हे चिप्स रात्रभरासाठी असेच झाकून ठेवले होते. तर बघा 8 ते 10 तासासाठी साधारणतः मी हे चिप्स पाण्यामध्ये असंच ठेवले होते. तर परत एकदा सकाळी मी तीच प्रोसेस डबल करते, म्हणजे 2 ते 3 पाण्याने परत एकदा मी सकाळी हे चिप्स स्वच्छ धुवून घेते. जास्तीत जास्त वेळा जितके आपण हे चिप्स स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ तितके आपले चिप्स मस्त असे पांढरे शुभ्र होतात. तुम्ही बघू शकताय मी सकाळीसुद्धा परत एकदा 2 ते 3 पाण्याने हे चिप्स स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत, म्हणजे हाताने उपसून हे दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून घेतलेत. आता आपल्याला हे चिप्स छान असे शिजवून घ्यायचेत. तर इथं चिप्स शिजवताना मी अजिबात तुरटीचा वापर करणार नाही. तुरटीचा वापर न करता इथं मी बटाटा चिप्स मस्त पांढरे शुभ्र करून घेणार आहे. बघा त्यासाठी इथं मी एक मोठं पातेलं घेतलंय, त्या पातेल्यामध्ये बघा अर्ध्या पातेल्याच्या वरतीपर्यंत पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलंय आणि त्यानंतर यामध्ये मी अर्धा लिंबू घेतलाय, अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेणार आहे, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर लिंबाचा रस टाकल्यामुळं काय होतं बघा बटाटा चिप्स मस्त पांढरे शुभ्र होतात. तर तुम्ही बघू शकताय आता मीठ आणि लिंबाचं रस मी यामध्ये छान असा मिक्स करून घेते. आता आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. इथं मी बटाट्याचे जे चिप्स आहेत ते 2 बॅचमध्ये शिजवून घेणार आहे, कारण माझ्याकडे मोठं पातेलं नाही, त्यामुळं मी 2 बॅचमध्ये शिजवून घेते. तुमच्याकडे जर मोठं पातेलं असेल तर तुम्ही डायरेक्ट एकाच बॅचमध्ये सगळे चिप्स शिजवून घेतले तरीही चालतील. तर बघू शकताय पाण्याला उकळी आली, त्यानंतर मी यामध्ये हे चिप्स टाकून घेते. आता आपल्याला हे चिप्स मस्त असे हलवत छान असं शिजवून घ्यायचेत. शिजवून घ्यायचे म्हणजे जास्त शिजवून घ्यायचे नाहीत, अगदी 70 ते 80% इतके हे चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचेत.
कारण इथं जर तुमचे चिप्स जास्त शिजले तर ते चिप्स राहणार नाहीत, त्याचा चिखल झाल्यासारखं होईल. त्यामुळे चिप्स 70 ते 80% शिजवून घ्यायचे. तर चिप्स शिजला का नाही हे ओळखण्यासाठी बघा हातामध्ये मी एक चिप्स घेते आणि छान असा हाताने बघा असा कट करून घेते. तुम्ही बघू शकता हलक्या हाताने कट झालाय, म्हणजे आपले चिप्स 70 ते 80% शिजलेले आहेत. आता इथं मी एक मोठं ताट घेतलंय, त्यामध्ये एक जाळी घेतली आहे बघा आणि त्या जाळीमध्ये हे चिप्स काढून घेते. त्यानंतर बघा आपल्याला हे चिप्स छान असे उन्हामध्ये वाळवून घ्यायचेत. त्यासाठी मी इथं एक मोठा कपडा अंथरून घेतलेला आहे, सुती कपडा म्हणजे एक साडी अंथरून घेतली आहे. त्यावरती मी अशा पद्धतीने हे चिप्स छान असे एक एक करून सुकवून घेते बघा. चिप्स अगदी गरम गरम असताना पटकन सुकायला घालायचे, नाहीतर काय होतं चिप्स एकावरती एक चिटकले जातात. त्यामुळं बघा मी चाळणीतलं हे चिप्स आहेत ती मी म्हणजे जो कपडा अंथरलेला आहे आपण चिप्स वाळवण्यासाठी त्यावरती सगळे पसरून घेतलेत आणि एक एक करून सुकण्यासाठी ठेवतीये. तर अशाच पद्धतीने आपले राहिलेले जे चिप्स आहेत ते सुद्धा मी शिजवून घेणार आहे. त्यासाठी तेच पाणी वापरलेलं नाही, पहिलं जे पाणी होतं ते पाणी मी काढून टाकलंय. त्यानंतर त्याच पातेल्यामध्ये मी अर्ध्या पातेले इतकं पाणी घेतलंय. त्याच प्रोसेसने मी अर्धा लिंबू टाकलाय आणि चवीपुरतं मीठ टाकले. पाण्याला उकळी आल्यानंतर चिप्स यामध्ये टाकून त्याच पद्धतीने चिप्स इथं शिजवून घेतलेत बघा. सेम तीच प्रोसेस करायची, फक्त पाणी तेच वापरायचं नाही, नाहीतर काय होतं चिप्स काळे पडल्यासारखं होतात आणि मीठ आणि लिंबाची पूर्णपणे चव निघून जाते. त्यामुळं बघा दुसरं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये चिप्स शिजवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे चिप्ससुद्धा अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये शिजून तयार होतात. इथं चिप्स शिजवताना मी गॅसची फ्लेम फुल केलेली होती. मस्त असे आपले चिप्स शिजून तयार आहेत. तर हे सुद्धा चिप्स मी छान असे वाळवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे चिप्स बघा मी 2 दिवसासाठी कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळवून घेतलेले आहेत. खरं तर एकाच दिवसाच्या उन्हामध्ये हे वाळून तयार होतात, पण तुम्हाला जर वर्ष ते 2 वर्षासाठी साठवून ठेवायचे असतील तर 2 दिवस तरी याला ऊन द्या. त्यामुळे चिप्स मस्त असे राहतात आणि अजिबात खराब वगैरे होत नाहीत बघा. आरामात 1 ते 2 वर्ष तुम्ही याला वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता इथं मी चिप्स काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे पांढरे शुभ्र हे चिप्स दिसायला लागलेले आहेत. फक्त वाळवून घेतले तरीसुद्धा हे मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत, कारण यामध्ये आपण तुरटीचा वापर न करता लिंबाचा रस घातलाय, त्यामुळे हे चिप्स मस्त असे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. तुम्ही तुरटी जरी वापरली तरीसुद्धा चिप्स मस्त पांढरे शुभ्र होतात बघा. आता मी तुम्हाला हे चिप्स छान फ्राय करून दाखवते. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये बघा पहिल्यांदा मी एक चिप्स टाकून बघते तेल गरम झालंय का नाही. तुम्ही बघू शकताय मस्त असा पांढरा शुभ्र चिप्स तयार झालेला आहे, फ्राय झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले चिप्ससुद्धा फ्राय करून घेते.
तुम्ही बघू शकता किती मस्त असे पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये बघा 1 ते 2 वर्षासाठी आरामात साठवून ठेवण्यासाठी हे चिप्स नक्की ट्राय करून बघा. करायला अगदी सोपे आहेत आणि याच पद्धतीने जर बनवलं तर अगदी झटपट तयार होतात आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर अजिबात बिघडणार नाहीत, परफेक्ट तयार होतात आणि मस्त पांढरे शुभ्र चिप्स तयार होतात बघा. तर तुम्हाला आजची ही उन्हाळी वाळवणातील बटाटा चिप्सची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि यानंतरचा तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, तो व्हिडिओ दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.